शिरपूर शहरातील युवक युवतींच्या स्पर्धा परीक्षा तयारीला नवी दिशा देणारा आणि प्रेरणादायी ठरणारा मोफत मार्गदर्शन शिबिर येथील महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्था शिरपूर यांच्या वतीनं राजपूत भवन, वरझडी रोड, दादूसिंग कॉलनी, शिरपूर इथं संपन्न झाला. या उपक्रमात MPSC व UPSC सारख्या उच्च दर्जाच्या स्पर्धा परीक्षांची सखोल माहिती, मार्गदर्शन व यशस्वी होण्याचे मार्ग विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. 14 जून रोजी सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या या शिबिरात शेकडो विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात दिल्ली येथील सिव्हिल IASचे संस्थापक श्री अभिनव सिंह राजपूत आणि अहमदाबाद येथील प्रसिद्ध मार्गदर्शक श्री किरण सिंह सिसोदिया यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या अनुभवाचे बोल आणि परीक्षेतील यशस्वी उमेदवारांच्या संघर्ष कथा विद्यार्थ्यांच्या मनात खोलवर रुजल्या. या मार्गदर्शन शिबिरात MPSC आणि UPSC परीक्षांमधील मूलभूत फरक, पात्रता निकष, तयारीची पद्धत, नियोजन, अभ्यासक्रम, वर्तमान घडामोडींचे महत्त्व, मागील प्रश्नपत्रिकांचा अभ्यास, सकारात्मक मानसिकता, आत्मविश्वास व वेळेचे नियोजन यावर मोलाचं मार्गदर्शन देण्यात आले. श्री अभिनव सिंह राजपूत यांनी विद्यार्थ्यांना सांगितले, ध्येयावर ठाम रहा. योग्य मार्गदर्शन आणि न थांबणारी तयारी असल्यास जगात कोणतीही परीक्षा अशक्य नाही, असा विश्वास दिला. मार्गदर्शकांनी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या शंका सोडवत त्यांना अभ्यासासाठी रणनीती व प्रेरणा दिली. या शिबिरामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील करिअरच्या वाटचालीसाठी योग्य दिशा मिळाली आहे. पालकांनीही अशा उपक्रमामुळे आपल्या मुलांना प्रचंड ऊर्जा मिळाल्याची भावना व्यक्त केली. स्पर्धा परीक्षांचा प्रवास कठीण असला तरी योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे हे ध्येयही सहज गाठता येते, हे या शिबिरातून स्पष्ट झाले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना फक्त स्पर्धा परीक्षा म्हणजे काय हे समजलं, तर योग्य नियोजन, आत्मचिंतन आणि प्रेरणादायी विचारांमुळं हे यश कसं मिळवता येते याचा ठोस आराखडा सुद्धा मिळाला. मुंबई येथील उद्योजक तसेच थाळनेर येथील युवा उद्योगपती श्री धनराज राजपूत यांचं या शिबिरात अनमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या या प्रसंगी गट विकास अधिकारी प्रदीपसिंह पवार, संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंग राजपूत, उपाध्यक्ष योगेंद्र सिंह सिसोदिया, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नरेंद्रसिंह सिसोदिया तसेच समाजातील अनेक पदाधिकारी, विद्यार्थी, पालक आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रवीण शर्मा यांनी तर आभार प्रदर्शन योगेंद्र सिंह सिसोदिया यांनी केले. Majha Khandesh News, Shirpur.